नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आगामी पोलीस भरती दोन हजार चोवीस याच्यासाठी आपण करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडी, या चालू घडामोडीमध्ये आपण आजच्या लेक्चरमध्ये भौगोलिक असतील, कृषीविषयक असतील, सांस्कृतिक असतील, क्रीडा किंवा पुरस्कार हे सर्व घडामोडीबद्दलचे छोटे छोटे पॉईंट आपण आज कव्हर करणार आहे. आजचं जे लेक्चर आहे ना, प्रत्येक विद्यार्थ्याने हे शेवटपर्यंत लेक्चर करायचं आहे. लेक्चर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं लेक्चर आहे. ओके, मागे जे आपण क्रीडाविषयक घडामोडीवरती लेक्चर जे केलेलं आहे ना, ते प्रत्येक विद्यार्थ्यांनी ते लेक्चर ऐकून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून तुम्हाला या लेक्चरचे जास्तीत जास्त फायदे वगैरे होतील. police bharti दोन हजार चोवीस साठी आपल्याला हे लेक्चर अतिशय महत्त्वपूर्ण असेल, कारण चालू म्हणजे सामान्य ज्ञानाचा विचार केला तर सामान्य ज्ञानावरती खूप जास्त प्रश्न इथे तुम्हाला काय केले जातात तर विचारले जात असतात. यामध्ये पहिलीच न्यूज आपण घेणार आहे व्याघ्रगणना. व्याघ्रगणना दोन हजार बावीस, पण हे जाहीर झालेले दोन हजार तेवीस मध्ये. कधी जाहीर झाले तर दोन हजार तेवीस मध्ये ही व्याघ्रगणना रिसेंटली जाहीर वगैरे करण्यात आलेली आहे. व्याघ्रगणनेचा विचार केला तर प्रत्येकी चार वर्षांनी व्याघ्रगणना घेतली जाते. म्हणजे व्याघ्र म्हणजे वाघ, वाघांची गणना, जशी जनगणना म्हणजे लोकांची गणना केली जाते ना, तशी वाघांची गणना देखील इथे केली जाते. प्रत्येकी चार वर्षांनी केली जाते. जशी मानवाची म्हणजे माणसांची दहा वर्षांनी होते, तशी वाघांची चार वर्षांनी होते. पहिली व्याघ्रगणना दोन हजार सहा मध्ये झालेली होती. झाली होती तर दोन हजार सहा मध्ये पहिली व्याघ्रगणना झालेली होती. त्यानंतर दोन हजार दहा मध्ये व्याघ्रगणना, दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार अठरा मध्ये आणि रिसेंटली दोन हजार बावीस, पण जाहीर कधी झाली आकडेवारी याची तर दोन हजार तेवीस मध्ये. आता दोन हजार अठरा मध्ये दोन हजार नऊशे सदुसष्ट एवढे वाघ होते. त्याच वाघांची संख्या आता जर विचार केला तर दोन हजार बावीस मध्ये या वाघांची संख्या वाढून हे किती झाले तर तीन हजार सहाशे ब्याऐंशी एवढी वाघांची संख्या झालेली, तीन हजार सहाशे ब्याऐंशी एवढी वाघांची संख्या रिसेंटली झालेली आहे. म्हणजे प्रतिवार्षिक वाढ सहा पॉईंट एक टक्क्यांनी झालेली आहे. किती टक्क्यांनी तर सहा पॉईंट एक टक्क्यांनी प्रतिवार्षिक वाढ जी आहे ना वाघांच्या जनगणनेच्या बाबतीमध्ये झालेली आहे. आणि एकोणतीस जुलै हा जागतिक व्याघ्र दिन म्हणून काय केला जातो, साजरा केला जातो. किती जुलै तर एकोणतीस जुलै हा जागतिक व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जात असतो. अतिशय महत्त्वपूर्ण पॉइंट आहेत. लेक्चर प्रत्येकाने प्रत्येक विद्यार्थ्याने शेवटपर्यंत लेक्चर करायचंय, कारण लेक्चर मधले मुद्दे जे मुद्देसूद लेक्चर आपण घेतलंय, प्रत्येक छोटे छोटे पॉइंट नोट डाऊन करून ठेवायचे आहेत. ओके, थोडं स्पीडमध्ये होत असेल तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.
आणि यामध्ये एक नंबरला आहे मध्य प्रदेश, सर्वाधिक व्याघ म्हणजे वाघ जे आहे ते मध्य प्रदेशमध्ये आहेत. दोन नंबरचा विचार केला तर कर्नाटक या राज्यामध्ये आहेत. तीन नंबर आहे उत्तराखंड, चार नंबर आहे महाराष्ट्र आणि पाच नंबरला आहे तमिळनाडू. असे एकूण पाच राज्य आहेत व्याघ्रगणनेच्या बाबतीमध्ये की ज्यांचे पाच क्रमांक पहिले. आता मध्य प्रदेशमध्ये सातशे पंच्याऐंशी वाघ आहेत. सर्वाधिक वाघांची संख्या ही मध्य प्रदेश या राज्यामध्ये ती म्हणजे सातशे पंच्याऐंशी एवढी वाघांची संख्या आहे. कर्नाटकचा विचार केला तर कर्नाटकमध्ये पाचशे त्रेसष्ट वाघ आहेत. त्यानंतर उत्तराखंडमध्ये पाचशे साठ वाघ आहेत, महाराष्ट्रामध्ये चारशे चव्वेचाळीस वाघ आहेत आणि तमिळनाडूमध्ये तीनशे सहा एवढे वाघ आहेत. म्हणजे हे सगळे वाघांच्या संख्येच्या आकडेवारीच्या बाबतीमध्ये तुम्हाला सर्व माहित पाहिजे. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये प्रोजेक्ट टायगर होता, कैलास सांकला वगैरे व्यक्ती तुम्हाला माहित असतील. तिथून पुढे दोन हजार सहा पासून प्रत्येकी चार वर्षाने व्याघ्रगणना केली जाते. किती वर्षाने? तर प्रत्येकी चार वर्षांनी इथे व्याघ्रगणना केली जाते. दोन हजार सहाला पहिल्यांदा, दोन हजार दहाला, दोन हजार चौदाला, दोन हजार अठराला, दोन हजार बावीसला. पण काय होतं, एका एका वर्षाने वाढ आकडेवारी पुढच्या वर्षी आपल्याला मिळत असते, लगेच इमिजिएटली त्याच वर्षामध्ये आपल्याला आकडेवारी मिळत नाही, पण प्रत्येकी चार वर्षाने व्याघ्रगणना होत असते. मग यामध्ये सध्या भारतामध्ये चोपन्न व्याघ्र प्रकल्प आहेत. यामध्ये वीरांगना दुर्गावती, वीरांगना दुर्गावती हा व्याघ्र प्रकल्प सध्या मध्य प्रदेश या राज्यामधला आहे आणि तो सातवा व्याघ्र प्रकल्प आहे त्या राज्यातला. महाराष्ट्रामध्ये एकूण सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. महाराष्ट्रामध्ये किती आहेत? वन लाईनर पोलीस भरतीला हा प्रश्न येऊन गेलेला आहे की महाराष्ट्रामध्ये व्याघ्र प्रकल्प टोटल किती आहेत, तर महाराष्ट्रामध्ये व्याघ्र प्रकल्प जे आहेत ना ते सहा आहेत आणि मध्य प्रदेशमध्ये सातवा झालाय, सात होते. वीरांगना दुर्गावती या नावाचा सातवा व्याघ्र प्रकल्प त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेला आहे. बघा पुन्हा एकदा मी सांगतोय तुम्हाला, मध्य प्रदेशमध्ये सर्वाधिक वाघ आहेत, त्यानंतर दोन नंबरला कर्नाटकमध्ये, तीन नंबरला उत्तराखंडमध्ये, चार नंबरला महाराष्ट्रामध्ये आणि पाच नंबरला तमिळनाडूमध्ये. आणि उत्तराखंडमधलं जिम कार्बेट जे अभयारण्य आहे म्हणजे व्याघ्रगणनेच्या बाबतीमध्ये जिम कार्बेट इथं सर्वाधिक दोनशे साठ, तर महाराष्ट्रामधील ताडोबा इथं सत्त्याण्णव एवढे वाघ आहेत. किती वाघ आहेत? सत्त्याण्णव एवढे वाघ आहेत. आणि इथे बघा दोन हजार अठरा पासून दोन हजार बावीस पर्यंत म्हणजे चार वर्षामध्ये ऍव्हरेज सहा पॉईंट एक टक्क्याने वाघांच्या संख्येमध्ये काय झाले तर वाढ झालेली आहे. सहा पॉईंट एक टक्क्याने वाघांच्या संख्येमध्ये कंटिन्यू काय झाली, थोडी थोडी वाढ होत गेली सहा पॉईंट एक टक्क्याने. आणि जिम कार्बेटमध्ये सर्वाधिक दोनशे साठ वाघ आणि महाराष्ट्रामध्ये ताडोबामध्ये सत्त्याण्णव वाघ आहेत. ताडोबा कुठे आहेत? जिम कार्बेट उत्तराखंडमध्ये पहिला व्याघ्र प्रकल्प भारतातला आणि ताडोबा जे आहे ना ते चंद्रपूर मधला महत्वाचा व्याघ्र प्रकल्प म्हणून हा व्याघ्र प्रकल्प काय केला जातो तर ओळखला जातो. आणि त्यानंतर बघा सर्वात महत्वाचा जो काही मुद्दा आहे यामध्ये तर मिझोराम, आणि नागालँड या ठिकाणी एकही व्याघ्र म्हणजे वाघ आढळत नाही. मिझोराम आणि नागालँडमध्ये वाघांच्या संख्येच्या बाबतीमध्ये विचार केला तर इथे एकही वाघ आढळत नाही, हे आपल्याला माहित असू द्यात. नाहीतर साध्या साध्या गोष्टी असतात, आपल्याला साध्या साध्या गोष्टी प्रश्न समजले पाहिजेत की जेणेकरून आपले काय झाले पाहिजे, तिथं आउट ऑफ मार्क्स आले पाहिजेत. व्याघ्र गणनेच्या बाबतीमध्ये पहिली न्यूज आपण क्लिअर केलेली आहे आजच्या लेक्चरमध्ये. आणि पहिली आहे व्याघ्र गणना दोन हजार बावीस की ज्याची आकडेवारी दोन हजार तेवीस मध्ये इथं डिक्लेअर करण्यात आलेली होती. म्हणजे बघा की एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका स्लाइडमध्ये मिळत आहेत, म्हणजे जोक नाही लक्षात ठेवायचं की एवढ्या कमी वेळेमध्ये म्हणजे तीन चार मिनिटांमध्ये सगळ्या गोष्टी समजून जात आहेत तुम्हाला. म्हणजे जास्त पसारा नाही तुम्हाला करावा लागत. या लेक्चरच्या माध्यमातून जे काही वीस पंचवीस मिनिटाचं लेक्चर आहे त्याच्या माध्यमातून बऱ्याच घडामोडी तुमच्या काय होतात तिथं कव्हर होत आहेत. आणि ही पहिली न्यूज आपण इथे बघितलेली आहे. बघा, प्रत्येक चार वर्षाने एकोणतीस जुलै जागतिक व्याघ्र दिन असतो. एकोणीसशे त्र्याहत्तर ला प्रोजेक्ट टायगर जाहीर वगैरे करण्यात आलेला होता. महाराष्ट्रामधले वाघ लक्षात घ्या बरं का, चारशे चव्वेचाळीस महाराष्ट्रामधल्या वाघांची संख्या ही चारशे चव्वेचाळीस आहे. महाराष्ट्र व्याघ्रगणनेच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर चौथ्या क्रमांकाचं राज्य आहे. कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? चौथ्या. एक नंबरला आहे मध्य प्रदेश. हत्तींच्या जनगणनेचा विचार केला तर कर्नाटक टॉपला आहे आणि वाघांच्या बाबतीमध्ये विचार केला तर मध्य प्रदेश टॉपला आहे. ओके, हे माहित असू द्यात आपल्याला. यानंतर चोपन्न पुढची न्यूज आहे आजच्या लेक्चर मधली दुसरी, चोपन्नावा व्याघ्र प्रकल्प. या चोपन्नाव्या व्याघ्र प्रकल्पाचा जर विचार केला तर चोपन्नावा व्याघ्र प्रकल्प हा मध्य प्रदेश या राज्यामध्ये निर्माण करण्यात आलेला आहे. आता मग अशी तुम्हाला मी थोडी न्यूज सांगितली पहिल्या स्लाइडवरती मध्य प्रदेशमध्ये, आणि त्याचं नाव आहे वीरांगना दुर्गावती. हा व्याघ्र प्रकल्प इथं निर्माण करण्यात आलेला आहे मध्य प्रदेश या राज्यामध्ये. आणि हा प्रकल्प कितवा आहे? चोपन्नाव्या क्रमांकाचा आहे. आणि मध्य प्रदेश या राज्यामधला तो सातवा प्रकल्प आहे. कुनो वगैरे तुम्हाला माहित आहे, चित्ते सोडण्यात आले होते कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये. कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये चित्ते सोडले सुरुवातीला आठ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसादिनी, आणि आता फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये बारा चित्ते अनुक्रमे नामिबिया आणि दक्षिण आफ्रिका या देशातून, आणि याच्यामध्ये नऊ चित्त्यांचा काहीतरी मृत्यू झाला आणि सध्या अकरा चित्ते. एखादा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा मांसाहार प्राणी एका खंडातून दुसऱ्या खंडामध्ये आणण्याची ही पहिलीच वेळ होती, त्या होती पहिलीच वेळ होती वीरांगना दुर्गावती. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये सहा व्याघ्र प्रकल्प, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सेम टू सेम होतं, पण वीरांगना दुर्गावती नावाचा प्रकल्प ज्यावेळेला मध्य प्रदेशमध्ये स्थापन झाला त्यावेळेला तिथे व्याघ्र प्रकल्पाची संख्या झालेली आहे सात आणि चोपन्नावा महाराष्ट्र यामध्ये चोपन्न झालेला आहे. आणि त्रेपन्नावा होता राणीपूर मध्य प्रदेशमधला.
राणीपूर पूर जो आहे तो त्रेपन्नाव्या क्रमांकाचा होता. कितव्या क्रमांकाचा होता इथे तर त्रेपन्नाव्या क्रमांकाचा हा व्याघ्र प्रकल्प इथं निर्माण करण्यात आलेला आहे. बघा, न्यूज अतिशय महत्वाचे आहेत, आउट ऑफ मार्क्स मिळवून देणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. हे घटक वारंवार जर आपण केले तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी काय होतील, चांगले मार्क्स या ठिकाणी आपल्याला पडणार आहेत. त्यामुळे प्रत्येकाने खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे. बघा, दोन न्यूज खूप कमी वेळेमध्ये पाच सात मिनिटांमध्ये आपण इथं कव्हर केलं. पहिली न्यूज जी होती ती म्हणजे कोणती होती तर याच्यामध्ये व्याघ्र प्रकल्प, व्याघ्र गणना, आणि ती पाचव्या क्रमांकाची, सॉरी एक सांगायचं राहिलं, ती पाचव्या क्रमांकाची. मागचा जो प्रश्न बघितलाय ना, ही पाचव्या क्रमांकाची व्याघ्र गणना आहे दोन हजार बावीस ची. कितव्या क्रमांकाची आहे? पाचव्या क्रमांकाची व्याघ्र गणना आहे. त्यानंतर चोपन्नाव्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशमध्ये, सातवा मध्य प्रदेशला वीरांगना दुर्गावती, आणि याचा आहे नौरादेही, नौरा नौरादेही व्याघ्र प्रकल्प असं देखील याचं नाव आहे. पण सध्याला काय म्हणतात, नाव बदललंय, वीरांगना दुर्गावती असं व्याघ्र असं या व्याघ्र प्रकल्पाचं नाव आहे. चला तर मग आपण आता पुढची नेक्स्ट न्यूज बघूयात. लेक्चर परफेक्ट समजतंय का? माझे लेक्चर झालेले सामान्यांचे जे मागे लेक्चर झालेत ना ते सर्व व्यवस्थितरित्या तुम्हाला काय करायचे तर ऐकून वगैरे घ्यायचे आहेत. याच्यातून तुमचे बरेच क्वेश्चन काय होतील तर या ठिकाणी कव्हर होत जातील. ओके, चला तर मग आपण या ठिकाणी पुढचा पुढची न्यूज बघूया. मिचॉंग चक्रीवादळ, फार महत्वाची न्यूज असते बरं का या मिचॉंग चक्रीवादळ. या चक्रीवादळाचा जर विचार केला तर हे चक्रीवादळ जे आहे ना हे फार म्हणजे या चक्रीवादळाचा वेग हे अतिशय तीव्र स्वरूपाचा आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये हे चक्रीवादळ जे आहे ना ते बंगालच्या उपसागरामध्ये आलेलं होतं. कुठं आलेलं होतं? बंगालचा उपसागर, बंगालचा उपसागर या ठिकाणी हे चक्रीवादळ आलेलं होतं बंगालच्या उपसागरामध्ये. आणि दोन हजार तेवीस मध्ये हे टोटल बंगालच्या उपसागरातलं सहाव्या क्रमांकाचं हे चक्रीवादळ होतं. दोन हजार तेवीस या वर्षामधलं हे सहाव्या क्रमांकाचं चक्रीवादळ होतं. कितव्या क्रमांकाचं तर सहाव्या क्रमांकाचं हे चक्रीवादळ होतं डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये. आणि याने याचा जो अर्थ आहे ना तो ताकद, मिचॉंग या शब्दाचा अर्थ ताकद अथवा लवचिकता असा याचा अर्थ आहे. ताकद अथवा लवचिकता असं म्हटलं जातं. मिचॉंग हे नाव म्यानमार या देशाने दिलेलं आहे. बिपरजॉय बांगलादेशने दिले, तर मिचॉंग हे चक्रीवादळाचं नाव जे आहे ना ते म्यानमार या देशाने दिलेलं आहे. कोणत्या देशाने नाव दिलेलं आहे? म्यानमार या देशाने हे नाव दिलेलं आहे. मिचॉंग हे नाव म्यानमार या देशाने दिलेलं आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेलं टोटल बंगालच्या उपसागरातलं हे एका वर्षातलं सहाव्या क्रमांकाचं चक्रीवादळ आहे. आणि त्याचा जो अर्थ आहे लक्षात ठेवायचा आहे तो ताकद अथवा लवचिकता हा त्याचा अर्थ आहे. आता याने प्रभावित झालेली क्षेत्रे तुम्हाला देखील माहित असली पाहिजेत. प्रभावित क्षेत्रे कोणकोणती झालेली होती याच्यामुळे, तर याच्यामुळे एक सगळ्यात महत्वाचं ओडिसा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि पॉंडिचेरी लक्षात ठेवायचंय. ओके, कोण कोण प्रभावित झालेलं होतं? ओडिशा, आंध्र प्रदेश, त्याच्यानंतर तामिळनाडू आणि पॉंडिचेरी अशी एकूण तीन राज्य, चार राज्य आहेत ना ती प्रभावित झाली होती. कारण बंगालचा उपसागर म्हणजे भारताच्या पूर्व भागामध्ये हे चक्रीवादळ आलं होतं. भारताच्या कोणत्या भागामध्ये तर पूर्व भागामध्ये हे चक्रीवादळ आलेलं सर्वात महत्वाचं चक्रीवादळ आहे आणि त्याचं नाव जे आहे ना ते मिचॉंग. पुन्हा एकदा सांगतो, हे म्यानमार या देशाने नाव दिलेलं आहे. मिचॉंग या शब्दाचा अर्थ आहे ताकद अथवा लवचिकता. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले चक्रीवादळ आहे डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये आणि तेवीस या वर्षामध्ये एकूण सहा चक्रीवादळे बंगालच्या उपसागरात आलेत. याने प्रभावित झालेली ओडिसा, आंध्र प्रदेश, त्यानंतर यामध्ये तमिळनाडू आणि पॉंडिचेरी. आणि याचा तासी वेग जो आहे तो पर आवर लक्षात ठेवायचा आहे, एकशे दहा किलोमीटर पर आवर याचा तासी वेग आहे, लक्षात ठेवायचा आहे. तीव्र स्वरूपाचं हे चक्रीवादळ म्हणून काय केलं जातं, ओळखलं जातं. अतिशय महत्वाची न्यूज म्हणजे आजच्या लेक्चर मधले आपण न्यूज क्रमांक तिसरी करेक्ट केलेले. ज्या पहिल्या तीन न्यूज होत्या म्हणजे ह्याच्या सहित व्याघ्रगणना दोन हजार तेवीस, व्याघ्रगणनेचा जर विचार केला तर आपल्या देशामध्ये व्याघ्रगणनेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र चौथ्या क्रमांकाला चारशे चव्वेचाळीस, चौथा क्रमांक चार चार चार, चारशे चव्वेचाळीस वाघ तिथं. ओके, पाचव्या क्रमांकाची व्याघ्रगणना झाली. या पाचव्या क्रमांकाच्या व्याघ्रगणनेमध्ये तीन हजार सातशे ब्याऐंशी वाघ आढळले. सर्वाधिक वाघ आढळले जिम कार्बेटमध्ये आणि राज्याचा विचार केला तर मध्य प्रदेशमध्ये आढळले सातशे पंच्याऐंशी वाघ. तर जिम कार्बेट जिम कार्बेट या उद्यानामध्ये किंवा व्याघ्र प्रकल्पामध्ये दोनशे साठ एवढे वाघ काय झाले तर आढळलेले होते त्या ठिकाणी. आता चला तर आपण मिचॉंग चक्रीवादळ पुढे न्यूज बघितले होते किंवा वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प. या वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्पाचा विचार केला तर हा प्रकल्प जो आहे तो भारतातला चोपन्नाव्या क्रमांकाचा आहे. मध्य प्रदेशमध्ये हा तयार झालेला व्याघ्र प्रकल्प आहे. मध्य प्रदेशमधला सातव्या क्रमांकाचा आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण सहा व्याघ्र प्रकल्प आहेत तर भारतामध्ये चोपन्न व्याघ्र प्रकल्प आहेत. पुढची न्यूज बघितली, मिचॉंग चक्रीवादळ. हे जे चक्रीवादळ आहे ना ते बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेलं आहे. यामुळे चार राज्य प्रभावित झालेत, ओडिसा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि पॉंडिचेरी. म्यानमारने नाव दिलं, त्याचा अर्थ आहे ताकद अथवा लवचिकता. बंगालच्या उपसागरामध्ये दोन हजार तेवीस मध्ये निर्माण झालेलं सहावं चक्रीवादळ आहे. यानंतर पुढची न्यूज आहे लक्षात ठेवायचं आहे बिपरजॉय. बिपरजॉय चक्रीवादळ. बिपरजॉय चक्रीवादळाचा विचार केला तर हे लक्षात ठेवायचं आहे, हे अरबी समुद्राच्या बाजूला इकडे निर्माण झालेलं चक्रीवादळ आहे. अरबी समुद्र इकडे निर्माण झालेले चक्रीवादळ आहे अरबी समुद्र आणि याचा तासी वेग पर आवर एकशे साठ किलोमीटर पर आवर होता, लक्षात ठेवायचा आहे, एकशे साठ किलोमीटर पर आवर. बिपरजॉय हे नाव जे आहे ना ते बांगलादेश या देशाने दिलेलं आहे आणि याने प्रभावित झालेले राज्य आहे गुजरात आणि महाराष्ट्र.
गुजरात आणि महाराष्ट्र हे दोन जे राज्य आहेत ना याच्यामुळे काय झाले तर प्रभावित झालेले आहेत. आणि हे नाव जे आहे ते बांगलादेश या देशाने दिलेलं आहे. आणि बिपल बिपरजॉय या शब्दाचा अर्थ आहे लक्षात ठेवायचा आहे आपत्ती. या शब्दाचा अर्थ जो आहे ना तो आपत्ती असा अर्थ आहे. काय आहे? आपत्ती असा या शब्दाचा अर्थ आहे. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेलं सर्वात महत्वपूर्ण चक्रीवादळ एकशे साठ किलोमीटर पर आवर म्हणजे मिचॉंग पेक्षा जास्त डेंजर वर्क आहे. बांगलादेश या देशाने नाव दिलेलं आहे. गुजरात आणि महाराष्ट्र हे दोन राज्य या चक्रीवादळामुळे काय झाले होते तर प्रभावित झालेले ही चक्रीवादळामुळे ह्या बाबी आहेत लक्षात ठेवायचंय. म्हणजे याच्यामधून जर विचार केला तर बघा बऱ्याच गोष्टी आपल्या कव्हर होत आहेत की एवढ्या साध्या आणि साध्या पद्धतीने सिंपल पद्धतीने आपल्या या गोष्टी परफेक्ट परफेक्ट होत जात चालल्यात. बिपरजॉय ब बांगलादेश, मिचॉंग म म्यानमार. बिपरजॉय अर्थ आपत्ती, मिचॉंग ताकद अथवा लवचिकता. बिपरजॉय अरबी, ब चा ब अरबी समुद्र, ओके. आणि तिकडं बंगालचा उपसागर लक्षात ठेवायचा आहे मिचॉंग, ओके. बिपरजॉय एकशे साठ, तिकडं मिचॉंग एकशे दहा किलोमीटर पर आवर लक्षात ठेवायचं आहे. प्रभावी दोनच गुजरात महाराष्ट्र अरबी समुद्र म्हटलं की हे दोन राज्य तिथे येतात. आणि बंगालचा उपसागर म्हटलं की ओडिसा, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश असेल, ते तमिळनाडू असेल आणि पॉंडिचेरी असेल, हे चार राज्य काय झाले होते तिकडे प्रभावित वगैरे झालेले होते. बघा चला तर मग आता पुढची न्यूज आपण घेऊयात. महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव, ओके. पहिले फळांचे गाव जे आहे ना ते धुमाळवाडी. धुमाळवाडी इथं एकोणवीस प्रकारची फळे आढळतात. किती प्रकारची? एकोणवीस. धुमाळवाडी हे लक्षात ठेवायचंय, सातारा जिल्ह्यामधलं गाव आहे आणि फलटण तालुका बहुतेक. त्याच्यानंतर पहिले पुस्तकांचे गाव भिलार, सातारामध्ये महाबळेश्वर या ठिकाणी. पहिले कवितांचे गाव जकातवाडी, वन लाईनर प्रश्न विचारला जाऊ शकतो, ओके. त्यानंतर मांगर, मदांचे गाव, मांगर लक्षात ठेवायचं, मदांचे गाव. भिलार पुस्तकांचे गाव, जकातवाडी कवितांचे गाव, मांगर जे गाव आहे ना मांगर हे गाव मदांचे गाव. आणि कुसुंबी हे नाचणीचे गाव म्हणून ओळखले जाते, कुसुंबी लक्षात ठेवायचं आहे. मेढ्याचे तिथं आहे, म्हणजे जावळी तालुका, म्हणजे जावळीच्या इकडे लक्षात ठेवायचं आहे. धुमाळवाडी फळांचे गाव, एकोणवीस प्रकारची फळे, सातारा फलटण तालुका. म्हणजे जे काही पहिल्या पहिल्या गोष्टी दिसत आहेत तुम्हाला इथं, त्या पहिल्या पहिल्या गोष्टी बऱ्यापैकी सातारा जिल्ह्यामध्येच तुम्हाला दिसतील, लक्षात ठेवायचं आहे. कास पठार हे देखील सातारा जिल्ह्यामध्येच आहे. ठोसेघर धबधबा हा देखील सातारामध्ये आहे. महाबळेश्वर पाचगणी असेल हे सातारामध्ये आहे. छत्रपती शिवरायांचे महत्वपूर्ण किल्ले यामध्ये प्रतापगड असेल, त्यानंतर इकडे सज्जनगड वगैरे असेल, महत्व महत्वाचे किल्ले हे देखील, वर्धनगड असेल हे देखील सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. भूषणगड वगैरे हे देखील सातारा जिल्ह्यामधले ह्या गोष्टी आहेत, लोकप्रिय आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पर्यटनच्या दृष्टिकोनातून या सगळ्या गोष्टी हे जे आहे कास पठार, ठोसेघर, महाबळेश्वर, पाचगणी वगैरे सर्व, ओके. मग हे आपण जे लेक्चर आहे ना इथपर्यंत कव्हर केलेलं आहे आजचं लेक्चर, फार चांगल्या पद्धतीने तुमचे जे काही बेसिक पॉईंट आहेत ना इथं कव्हर केलेत. चला तर मग या ठिकाणी आपल्याला इथे थांबायचं आहे आता. प्रत्येकाने चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, लेक्चरला लाईक आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे जे लेक्चर आहे ना शेअर करत राहायचं आहे कंटिन्यू, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. चालू घडामोडीच्या माध्यमातून आपण बऱ्याच गोष्टी ते कव्हर करत जाणार आहे रोजच्या रोज. चालेल, मग या ठिकाणी आता आपण थांबणार आहोत, लक्षात ठेवायचं आहे. धन्यवाद.